नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता मोंथा चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. ते वादळ उद्यापर्यंत कुठे येईल असं मॉडेल दाखवते, त्या मॉडेलनुसार आपण अंदाज बघ घेऊया. साधारण मॉडेल असं दिसत आहे की हे चेन्नई, नेल्लोर, वेल्लोर, विजयवाडा ह्या भागात आणि विशाखापट्टणम ह्या भागातून येण्याची शक्यता आहे. साधारण ती उद्या सकाळी दहाच्या आसपास, दहा बाराच्या आसपास वाजेपर्यंत, दुपारपर्यंत त्या भागात येऊन किनारपट्टीला पोहोचण्याची शक्यता आहे. नेल्लोर, चेन्नई ह्या भागातून ताशी शंभर शंभर किलोमीटर प्रति तास त्याच्यापेक्षा जास्त वारा सुटण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणम, विजयवाडापर्यंत नुकसानसुद्धा होण्याची शक्यता वाटत दिसत आहे. तिथून सायंकाळपर्यंत ते पाहायला गेलं तर इकडे चेन्नई ह्या भागातून विजयवाडा आणि चेन्नई, नेल्लोर, विजयवाडा ह्या भागातून प्रचंड असे नुकसान होणार आहे, कारण वाऱ्याची तीव्रतासुद्धा चांगली आहे. नंद्याळ, हैदराबादच्या आसपास म्हणजे तेलंगणाच्या आसपाससुद्धा वाऱ्याची तीव्रता राहणार आहे. जबरदस्त असा वारा आहे, नुकसानकारी पाऊस त्या साईडला होणार आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेच्या दुपारपर्यंत तो भाग आता तिथून वायव्य दिशेला म्हणजे उत्तर दिशेला सरकणार आहे ते, आणि वाऱ्याचा प्रभाव विशाखापट्टणम, विजयवाडा ह्या भागातूनच राहणार आहे. आणि त्याचा मध्यबिंदू जो आहे ते छत्तीसगडच्या आसपास येणार आहे. आणि तिथून पुढे त्याचा मध्यबिंदू आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या दिशेने जात साधारण एकोणतीस तारखेला महाराष्ट्रापर्यंत येऊन पोहोचणार आहे. त्यामध्ये गोंदिया तेलंगणा साईडचा आहेच, पण गोंदिया, नागपूर, विदर्भपट्टा संपूर्ण ह्या भागात त्याचा प्रभाव दाखवणार आहे. ताशी पासष्ट ते सत्तर किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा प्रभाव असणार आहे. आणि गोंदिया परिसरात तीस तारखेच्या आसपास गोंदिया परिसरात भयान असा पाऊस व वारा होणार असं दिसून येत आहे. चंद्रपूरला कमी दाबाचं क्षेत्र आहे का मध्यबिंदू, आणि इकडे गोंदियाच्या पास आस आजूबाजूला नागपूर ह्या भागात ते चक्राकार स्थिती निर्माण होऊन ते परत ईशान्य दिशेला सरकताना दिसत आहे. तीस तारखेपर्यंत ते ईशान्य दिशेकडे सरकून आणखीन त्याची तीव्रता थोडी थोडी कमी होत गेलेली दिसून येत आहे. एकतीस तारखेपर्यंत त्याची तीव्रता कमी होणार आहे.
अशा पद्धतीने ह्या वादळाचा प्रभाव आहे आणि ह्या प्रभावाखाली राज्यामध्ये पावसाचा जोर कसा राहील येत्या अठ्ठेचाळीस तासात तो जरा सविस्तर पाहूया. येत्या चोवीस तासामध्ये असा अंदाज पावसाचा सांगता येईल की इकडे जे ओंगल, नेल्लोर आणि विजयवाडा ह्या भागात जे तयार झालेलं वादळ आहे त्या भागात अतिवृष्टी, अति अतिवृष्टी होणार आहे आणि अति भयानक पाऊस त्या साईडला दिसतोय. इकडे तेलंगणा साईडला पावसाचा जोर मध्यम मुसळधार आहे आणि इकडे चंद्रपूर जे म विदर्भाच्या दक्षिण साईडला विदर्भाच्या दक्षिण साईडला पावसाचा जोर वाढली आहे वाढलेला आहे आणि तिथं मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परत हाच भाग नागपूर, गोंदिया हा भाग करणार आहे, पण चोवीस तासामध्ये तिथं हलकासा पावसाची शक्यता आहे. गर्जना करत म्हणजे मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये उत्तर साईडला पाहायला गेलं तर उत्तर साईडला अकोला, अमरावती, लोणार, जळगाव, पुसाड आणि छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, सोलापूरचा उत्तर साईड भाग, अहमदनगर, मालेगाव, नंदुरबारपर्यंत ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. गडगडाटी पाऊस असणार आहे. जागोजागी पावसाचा जोर चांगला आहे त्या साईडला. तिथून हलक्या पावसाचा जोर म बघायला गेलं तर उद्याच्या चोवीस तासाच्या छत्तीस तासामध्ये सातारा, अकलूज, सोलापूरचा भाग आणि सोलापूरचा पश्चिम भागातून सांगलीचा सांगली जिल्ह्याचा संपूर्ण भाग, कोल्हापूर जिल्ह्याचा संपूर्ण भाग, विजय विजापूर कर्नाटकच्या काही भागातून हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. तिथं मग स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर ह्या भागातून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे जागोजागी. कोकण कोकणपट्टीला तर पाहायला गेलं तर कोकणपट्टीला हलक्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि दापोली, सिंधुदुर्ग ह्या पट्ट्यातसुद्धा पावसाळा चांगला आहे. दापोली, परत पुणे, पालघर, नाशिकपर्यंत पावसाचा हलक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. चोवीस तासामध्ये पावसाचा जोर फक्त विदर्भ साईडला हो वाट म्हणजे जोर वाढताना दिसतोय. गडगडाटी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पाहायला गेलं तर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, गोंदिया ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित लातूर, नांदेड, आदिलाबाद, पुसाड, अमरावती, अकोला, लोणार परिसर, बीड परिसर आणि छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, आणि इथं नंदुरबारचा परिसर, नाशिकचा परिसर ह्या भागातसुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता, गडगडाटी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे कोकणपट्टी भागात पुणेच्या पश्चिम साईडून मुंबई, पालघर, रत्नागिरी ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग पट्ट्यात हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता जास्त आहे. आणि हलकी पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्रामध्ये सांगली, अकलूज, पुणेचा काही भाग, अहमदनगरचा काही भागातून हलक्याची पावसाची शक्यता आहे. सांगली परिसरात पावसाची छोक थोडीशी उघडीप सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडीशी उघडीप जाणवत आहे. तरीसुद्धा स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. सोलापूर पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. असा चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामधील हवामान अंदाज आहे. तिथून पुढे पावसाचा पावसाचा जोर स्थिर राहणार आहे, पण हा जरा थोडासा लांबचा पडल्याचा अंदाज आहे. पण चंद्रपूर आणि गोंदिया परिसरामध्ये जे पट्टा आहे, नागपूर विदर्भ साईडला जोरदार पाऊस होण्याची शक्यता कायम राहणार आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.